नमो बुद्धाय मित्रांनो, SR Parkare चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एक गोष्ट ऐकणार आहोत जी गौतम बुद्धांच्या शिकवणीवर आधारित आहे. ही कथा सांगते की चुकार वादात उतरलेला मनुष्य कधीच शांतता अनुभवू शकत नाही. चला तर मग या मंत्राला शिकून आपले आयुष्य बदलवून टाकूया. मित्रांनो, आजकाल आपलं जीवन खूप धावपळीचं आणि ताणतणावाचं झालं आहे. रोजच्या वादविवाद, चर्चा आणि बाह्य गोष्टींमध्ये आपली शांतता हरवून जाते. पण एक गोष्ट तुम्हाला कधी ध्यानात आली आहे का? शांतता हे जीवनात असलेली एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, जी आपल्याला सुसंस्कृत आणि सुखी बनवते. बुद्धांचा जीवन मार्ग आपल्याला आपलं जीवन कसं साधारणपणे शांत आणि समाधानी बनवता येईल हे शिकवते. चला तर मग सुरुवात करूया. मगध राज्यातील एक तरुण अंशुमान खूपच अधीर आणि चिडचिडा होता. तो प्रत्येक गोष्टीला तात्काळ प्रतिक्रिया देत होता आणि त्याचं जीवन अस्वस्थतेने भरलेलं होतं. छोट्या छोट्या गोष्टींवर तो रागावायचा, वाद घालायचा आणि सतत नवा वाद निर्माण करत असे. त्याचे जीवन गोंधळाचं होतं आणि तो खूप तणावाखाली होता. अंशुमान एक दिवस आपल्या गुरूंच्या शाळेत गेला. शाळेतील एका विद्यार्थ्याला तो भेटला, जो शांत, विचारशील आणि समाधानी होता. त्याला पाहून त्याला खूप आवडलं. त्याने त्या विद्यार्थीला विचारलं, तुम्ही कसं एवढं शांत आणि समाधानी असता? मी तर रोजच रागावतो, चिडतो आणि वाद घालतो. मला तुमची शांतता कशी मिळवता येईल? विद्यार्थी हसत म्हणाला, माझ्या गुरूंनी मला एक गोष्ट शिकवली आहे, ज्यामुळे माझं जीवन शांत आणि आनंदी झालं आहे. ती गोष्ट म्हणजे बुद्धांची शिकवण. अंशुमानने उत्सुकतेने विचारले, बुद्धांची शिकवण काय आहे? विद्यार्थ्याने त्याला सांगितलं, बुद्धांनी सांगितलं की तुम्ही शांततेचा अनुभव घेऊ इच्छित असाल तर तुम्ही काही ठिकाणी मौन पाळावं. अंशुमान चकित झाला, मौन पाळण्याने शांतता कशी मिळवू शकते? विद्यार्थी म्हणाला, तुम्ही जितके मौन पाळाल तितके तुमचं मन अधिक शांत होईल. बुद्धांची शिकवण सांगते की सत बोलण्यातून तुम्ही तुमचं मन अधिक गोंधळात टाकता. अंशुमान याच गोष्टीवर विचार करत असताना विद्यार्थ्याने त्याला सांगितलं, आता तुम्ही बुद्धांच्या शिकवणीला अनुसरून जीवन बदलण्याचा प्रयत्न करा.
जर तुम्हाला शांतता हवी असेल तर 10 ठिकाणी मौन पाळा. अंशुमान म्हणाला, मी माझ्या जीवनात इतके बदल कसे करू शकतो? विद्यार्थ्याने शांतपणे सांगितलं, ज्या ठिकाणी तुमचा अहंकार, राग किंवा ताण वाढतो तिथे मौन ठेवा. तुम्ही जितके शांत राहाल तितके तुम्ही अधिक शहाणे व्हाल. बुद्धांनी सांगितलेल्या 10 ठिकाणांचा विचार करता हे एक अत्यंत महत्त्वाचं मार्गदर्शन आहे. 10 ठिकाणी मौन पाळून आपण आपले जीवन अधिक आनंदी आणि शांत करू शकतो. 1. जेव्हा कोणी तुमची टीका करत असेल. बुद्ध म्हणाले, टीकेला शांतपणे ऐका. राग न करता त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. कोणतीही टीका असो, ती आपल्यावर थोडा परिणाम करत असली तरी त्या टीकेवर प्रतिक्रिया देण्याची गरज नाही. शांतपणे ऐकून त्या गोष्टीतून काय शिकता येईल हे पहा. दुसऱ्यांच्या टीकेवर प्रतिक्रिया देण्यापेक्षा त्यावर विचार करणे आवश्यक आहे. 2. जेव्हा कोणी वाद घालतोय, वादात सहभागी होण्यापेक्षा शांत राहा. वाद तुमचा अहंकार वाढवतो आणि तणाव निर्माण करतो. वाद घालण्यात वेळ वाया जातो आणि ते तुमच्या मानसिक शांती हरवून टाकतं. वादाच्या वातावरणातून बाहेर पडून शांततेचा मार्ग शोधा. 3. जेव्हा कोणी रागावलेलं असतं, राग झोपेत असतो. तो झाडासारखा तुम्हाला लागेल, पण शांत राहिलात तर तो कमी होईल. राग हा आपल्या मनात असतो आणि जर आपण शांत राहिलो तर तो लवकर शांत होतो. राग अधिक वाढवण्यापेक्षा तो नष्ट करणं चांगलं आहे. 4. जेव्हा तुम्ही दुखी असता, दुःख शांततेने सहन करा. त्यातून तुमचं मन अधिक स्पष्ट होईल. दुःख हे सर्वांचे जीवन भाग आहे आणि ते सहन करण्याची कला शिकली पाहिजे. दुःखाचा सामना शांततेने करा आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधा. 5. जेव्हा मदत करणं शक्य नसतं. कधी कधी दुसऱ्यांना मदत देणं किंवा त्यांचे मार्गदर्शन करणं आपल्यासाठी योग्य नसतं. त्यावेळी शांत रहा. काही वेळा दुसऱ्यांना मदत देण्याचे स्वार्थपूर्ण कारण असू शकते. म्हणूनच त्यांना शांतपणे समजून त्यांना त्यांचा मार्ग शोधू द्या. 6. जेव्हा कोणी मुद्दाम चिडवत असेल, कोणी तुमच्यावर टीका केली तरी त्यावर प्रतिक्रिया देण्याची गरज नाही. तुम्ही शांत रहा आणि तुमचं जीवन आनंदी ठेवा. दुसऱ्यांची चिडचिड आपल्याला राग आणू शकते, पण त्यावर प्रतिक्रिया देणं त्याच्या मानसिक शांतीला हानी पोचवते. 7. जेव्हा ज्ञानाचा गर्व होतो. ज्ञान मिळवताना विनम्रता महत्त्वाची आहे.
गर्व त्याला बळकट करतो, पण शांततेत ज्ञानाचा खरा उपयोग होतो. जेव्हा आपल्याकडे ज्ञान असतो तेव्हा त्याचा गर्व न करता त्याचा योग्य वापर करा. गर्व आपल्याला शांततेपासून दूर नेतो. 8. जेव्हा परिस्थिती आपल्या हातात नसते. आपल्या हातात असलेल्या गोष्टींवर मात करण्याचे कोणतेही प्रयत्न होणार नाही. त्यावेळी शांत राहा. जेव्हा परिस्थिती आपल्या नियंत्रणात नाही तेव्हा शांत राहून त्यावर उपाय शोधा. 9. जेव्हा मन शांत असेल. मनाच्या शांततेला कुठूनही शोधू नका, तो तुमच्या आतच असतो. त्यासाठी मौनाच पालन करा. शांततेचा अनुभव आपल्याला प्रत्येक क्षणात मिळतो. तो आपल्या आतल्या मनातच आहे. त्यासाठी बाह्य गोष्टींची आवश्यकता नाही. 10. जेव्हा तुम्हाला तुमचं मतच जास्त महत्त्वाचं वाटतं. जीवनात असे क्षण येतात जेव्हा आपल्याला वाटतं की फक्त आपलं मत योग्य आहे आणि इतरांचा मत चुकीचे आहे. अशा वेळी बुद्ध म्हणतात, तुमचं मत जरी योग्य वाटत असलं तरी दुसऱ्यांचं मत ऐकण्यासाठी आणि त्याचा विचार करण्यासाठी मनाला उघड ठेवा. दुसऱ्याचं मत समजून घेणं म्हणजे आपलं मत बाजूला ठेवणं नाही. ती एक कला आहे जी संवादाला समृद्ध करते आणि मनातले अहंकाराचे वादळ शांत करते. एखाद्याचा दृष्टिकोन भिन्न असला तरी त्यातून नवी दृष्टी मिळण्याची शक्यता असते. इतरांचं मत ऐकणं म्हणजे त्यांच्या अनुभवांना आणि विचारसरणीला मान देणं होय. विद्यार्थी म्हणाला, मी तुम्हाला एक बुद्धांचं उदाहरण सांगतो. एकदा एका गावातील एका माणसाने बुद्धांसमोर त्याचं मत ठेवायला सुरुवात केली. तो म्हणाला, तुमचं सत्य म्हणजे एक स्वप्न आहे, माझं मत हेच अंतिम सत्य आहे. बुद्धांनी शांतपणे हसत उत्तर दिलं, तुझं मत तुझ्या अनुभवांवर आधारित आहे आणि ते तुझ्यासाठी योग्य असू शकतं. मात्र हे समजून घे, सत्य हा एक विशाल महासागर आहे. आपले वेगवेगळे अनुभव म्हणजे त्या महासागरातले छोटेसे थेंब आहे. बुद्धांनी त्याला सांगितलं की संवाद ही आपल्या विचारांची देवाणघेवाण आहे. जर आपण फक्त आपल्याच मतावर ठाम राहिलो तर नवे विचार कधीच आपल्या आयुष्यात येऊ शकणार नाही. मित्रांनो, दुसऱ्याचं मत ऐकलं म्हणजे तुम्ही कमजोर नाही, तर तुम्ही समृद्ध होत आहात. संवादातून समाधान मिळते आणि सन्मान वाढतो. बुद्धांचं हे वचन लक्षात ठेवा, सत्य शोधायचं असेल तर इतरांच्या दृष्टिकोनातूनही जगाकडे पहा.
मित्रांनो, आपलं मन शांत आणि खुलं ठेवलं की आपण अधिक समृद्ध होतो. संवादातून शांतता आणि सामंजस्य निर्माण होतं. त्यामुळे पुढच्या वेळेस कोणाशीही चर्चा करताना त्यांचं मत शांतपणे ऐकून घ्या, कदाचित त्यातून तुमच्या मनात नवी प्रकाश किरणं उमटतील. मित्रांनो, बुद्धांच्या शिकवणीचे पालन करत अंशुमानने ठरवलं की तो प्रत्येक वेळी शांत राहील. सुरुवातीला त्याला ते कठीण वाटत होतं, पण तो प्रयत्न करत राहिला आणि हळूहळू त्याचे जीवन बदलू लागले. त्याच्या वागणुकीत बदल झाला आणि तो अधिक संतुष्ट झाला. त्याच्या आचरणात शांतता आणि आनंद येऊ लागला. त्यानंतर त्याने प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया न देता शांत राहून चांगला मार्ग शोधला. त्याचे जीवन बदललं आणि तो अधिक शांत आणि समाधानी बनला. मित्रांनो, या कथेची मुख्य शिकवण म्हणजे जीवनात शांततेचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला शब्दांची निवड आणि प्रतिक्रिया नियंत्रित करणे महत्त्वाचे आहे. मौन आणि शांतता बाह्य जगातील वादविवाद, टीका किंवा चिडचिडी प्रतिक्रिया यावर नियंत्रण ठेवण्यामुळे आपल्याला आंतरिक शांतता आणि संतोष मिळवता येतो. मित्रांनो, मन शांत ठेवणे हे खूप आवश्यक आहे, कारण ज्या क्षणी आपण शांत राहतो त्या क्षणी आपण अधिक विचारशील होतो, जे आपल्याला योग्य निर्णय घेण्यास मदत करते. आवश्यकतेपेक्षा अधिक बोलण्याचा परिणाम, सत्य बोलणे किंवा अकारण प्रतिक्रिया देणे हे आपल्याला मानसिक अशांती देऊ शकते. बुद्धांच्या शिकवणीप्रमाणे मौन पाळणे हे योग्य वेळेस त्याचं थोडं अवलंबन अधिक फायदेशीर ठरू शकतं. आत्मसंयम आणि विनम्रता बुद्धांचे जीवन आपल्याला शिकवते की ज्ञानाची जोपासना शांततेत करावी लागते. गर्व आणि अहंकार आपल्याला स्वतःच्या शांततेपासून दूर नेऊ शकतो. सकारात्मक दृष्टिकोन आणि आंतरिक समृद्धी आपल्याला बाह्य गोष्टींमध्ये सुख किंवा शांती शोधण्याची गरज नाही. ती शांतता आपल्या आतच असते आणि तिला अनुभवण्यासाठी आपल्याला आपला दृष्टिकोन बदलावा लागेल. म्हणजेच याची शिकवण अशी आहे की जीवनात शांतता मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे मौन पाळून प्रत्येक गोष्टीला शांततेत पाहणे आणि प्रतिक्रियांवर संयम ठेवणे. मित्रांनो, आपल्याला शिकायला हवं की प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देण्याची गरज नाही. कधी कधी शांत राहून आपण आपले जीवन अधिक सुंदर बनवू शकतो.
तुमचं आयुष्य अधिक शांत आणि समाधानी बनवण्यासाठी बुद्धांची शिकवण जीवनात आणा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायक कथा आणि विचारांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. SR Parkare चॅनेलवर तुमचं स्वागत आहे, जिथे प्रेरणा आणि ज्ञानाची वाटचाल सुरू राहते. तुमचा वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया.